नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावे, त्याचे नियम, अटी, चमत्कारिक अनुभव आणि 9 दिवसाच्या संपूर्ण पठणाची सविस्तर पद्धत चला जाणून घेऊया. ही माहिती धार्मिक ग्रंथ, परंपरा आणि विश्वसनीय ग्रंथांवर आधारित आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्याची पद्धत ही एक महत्त्वाची साधना मानली गेली आहे. दुर्गा सप्तशती, ज्याला देवी महात्म्य किंवा चंडीपाठ म्हणूनही ओळखलं जातं, ही मार्कंडेय पुराणातील 700 श्लोकांची रचना आहे, जी 13 अध्यायांमध्ये विभागली गेली आहे. हे माता दुर्गेच्या विजयाच्या कथा सांगते आणि तिच्या साधनेनं भक्तांना शक्ती, संरक्षण आणि मनोकामना पूर्ती मिळते असं सांगितलं जातं. सर्वात आधी जाणून घेऊया दुर्गा सप्तशतीचे महत्त्व आणि फायदे. दुर्गा सप्तशतीचे पाठ माता दुर्गेच्या 9 रूपांची पूजा करताना केले जातात. हे पाठ करणं म्हणजेच देवीच्या शक्तीला आमंत्रित करणं. त्याचे फायदे असे की जीवनातील अडथळे दूर होतात, शत्रू, रोग आणि दारिद्र्य दूर होतं, मनोकामना पूर्ण होण्यासाठी मदत मिळते, विवाह, नोकरी, संतान इत्यादी इच्छा सिद्ध होतात, आध्यात्मिक प्रगती होते, मन शांत होतं आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. नवरात्रीत हे पाठ केल्यानं सर्व दुःखांचा नाश होतो आणि देवीची कृपा प्राप्त होते. मग नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ कसे करावे? तर दररोज एक पाठ केला जातो, पण काही साधक विशिष्ट अनुष्ठानासाठी 14 पाठ करतात. हे 9 दिवसात आटपून केले जातात, ज्यात काही दिवशी एकापेक्षा जास्त पाठ वाचले जातात. ही पद्धत महाराष्ट्र आणि उत्तर भारतातील काही परंपरांमध्ये प्रचलित आहे, ज्यात संकल्प घेऊन अनुष्ठान केलं जातं. आता याचं पठण कसं करावं? तर तयारी आणि संकल्प घेणं महत्त्वाचं आहे. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी सकाळी उठून स्नान करून लाल वस्त्र परिधान करून पूजास्थळी मातेची मूर्ती किंवा चित्र किंवा घटस्थापना करून संकल्प करावा की मी नवरात्रीच्या दिवसात दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ करणार आहेत. माते मला शक्ती दे असं म्हणत व्रत करावं. फळं, फुलं, अगरबत्ती आणि नैवेद्य देवीला अर्पण करावा. पूजास्थळी लाल कपडा अंथरून मातेची मूर्ती, दीप, धूप, हळद कुंकू, अक्षदा, फुलं, फळं, दूध, गंध आणि नैवेद्य ठेवावा. कुलदेवीची पूजा प्रथम करावी. 9 दिवसात 14 पाठ वाचण्याची एक सामान्य पद्धत आहे. पहिले 4 दिवस 2 पाठ, एक सकाळी एक संध्याकाळी. उर्वरित 5 दिवस एक पाठ किंवा एका दिवशी 2 पाठ वाचण्याची पद्धत आहे. अध्याय विभागून वाचला जातो. जसं पहिला पाठ पूर्ण, दुसरा अध्याय 1 ते 7 पर्यंत, एक पाठ पूर्ण करण्यास 3 ते 4 तास लागत असतात, म्हणूनच वेळेनुसार त्याचं नियोजन करावं. आता पाठ करण्याची पद्धत काय? दुर्गा सप्तशतीचे पाठ त्रयंगम किंवा नवंगम पद्धतीने केले जातात. हे प्राथमिक स्तोत्र आणि मंत्रासह पूर्ण होते. त्रयंगम पद्धत म्हणजे देवी कवच हे शरीर संरक्षणासाठी, अर्गला स्तोत्र अडथळे दूर करण्यासाठी, कीलक स्तोत्र पाठाचे फळ मिळवण्यासाठी. त्यानंतर नवाक्षरी मंत्र जप किमान 108 वेळा जप करावा. त्यानंतर 13वा अध्याय वाचला जातो. त्रयंगम व्यतिरिक्त 9 स्तोत्र वाचावे. देवी आवाहन, देवी नाम, अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र इत्यादी स्तोत्र दररोज क्रमाक्रमाने सकाळी 6 ते 8 वेळा वाचावे. स्नान, ध्यान, संकल्प, प्राथमिक स्तोत्र, अध्याय वाचन करून आरती नैवेद्य करावे. आता सकाळी आणि संध्याकाळी 2 पाठ असल्यास दुसरा पाठ वाचावा. शेवटी देवी सूक्त वाचावे. 9 दिवसाचे वाटप संपूर्ण पठन एक करायचे असल्यास पहिल्या दिवशी अध्याय 1 किंवा 2, दुसऱ्या दिवशी अध्याय 2 ते 4 हा दुसरा पाठ, तिसऱ्या दिवशी अध्याय 5 ते 6, चौथ्या दिवशी अध्याय 7 ते 8, पाचव्या दिवशी अध्याय 9 ते 11, सहाव्या दिवशी अध्याय 11वा, सातव्या दिवशी अध्याय 12वा आणि आठव्या दिवशी अध्याय 13वा. अष्टमीला हवन करावं. नवमीच्या दिवशी संपूर्ण पाठाचा समारोप करावा आणि उद्यापन करावं. मुख्य म्हणजे 9 दिवसात 14 पाठ पूर्ण करावे. नवव्या दिवशी किंवा दशमीला उद्यापन करावं. हवन, कुमारिका पूजन, ब्राह्मण भोजन, दान इत्यादी करून अनुष्ठान पूर्ण करावे. पाठ करताना मात्र काही नियम पाळावेत. दररोज स्नान, स्वच्छ वस्त्र, पूजास्थळ शुद्ध ठेवावं, शाकाहारी भोजन करावं किंवा व्रत ठेवावं, पूर्ण ब्रह्मचर्य पाळावं, क्रोध, लोभ, गप्पा टाळाव्यात. सकाळी किंवा संध्याकाळची वेळ निवडावी आणि शांत जागी पठण करावं. पाठ करताना उशीर करू नये. महिलांसाठी विशेषतः मासिक पाळीदरम्यान पाठ करू नये असं सांगितलं जातं. आपण हा पाठ सुरू करण्यापूर्वी गुरूंचा सल्ला नक्की घ्यावा. दुर्गा सप्तशतीचे पाठ भक्तीने केल्याने नक्कीच चमत्कार घडतात, कारण हे मंत्र शक्तिशाली आहेत असे बऱ्याच जणांचे व्यक्तिगत अनुभव आहेत. अनेक भक्तांचे अनुभव सांगतात की पाठ केल्याने अचानक नोकरी मिळाली, रोग बरे झाले, शत्रू दूर झाले, काळ्या जादूचे प्रभाव कमी झाले आणि जीवनात शांती आली. काही अनुभवांवरून नवरात्रीत पाठ केल्यानं मनोकामना पूर्ण झाल्या आणि आध्यात्मिक जागृती झाली. शुद्ध मनाने संकल्प घेऊन नियम पाळून जर आपण दुर्गा सप्तशतीचं पाठ केले तर नक्कीच आपल्यालाही हे चमत्कारिक अनुभव घेता येतात. देवीची उपस्थिती यामुळे आपल्या घरात जाणवू शकते. स्वप्नात दर्शन होते आणि अडचणी आपोआप दूर होतात. हे अनुष्ठान सिद्धी देते, पण फळाची अपेक्षा न करता आपण हे पठण आवडीने आणि स्वरक्षणासाठी करावे असं सांगितलं जातं. धन्यवाद.